नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, विनर्स कोचिंग क्लास घेऊन आले आहेत महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत सहा लाख विद्यार्थ्यांचे सुंदर हस्ताक्षर घडवणारी कार्यशाळा. अक्षराचा जादूगार, हस्ताक्षराचा कलाकार. हस्ताक्षर सुंदर असेल तर अभ्यास करण्याची देखील आवड निर्माण होते. आपल्या कार्यशाळेची वैशिष्ट्ये: हस्ताक्षर कितीही खराब असो, फक्त दहा तासातच सुंदर करण्याची हमी. दररोज एक तास याप्रमाणे दहा दिवस वेळ द्यावा लागेल. वयाचे कुठलेही बंधन नाही. यामध्ये विषय असतील मराठी, हिंदी, इंग्रजी आणि कर्सिव्ह रायटिंग. यासाठी महत्त्वाची टीप, विनर्स कोचिंग क्लासच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के सूट, तसेच सर्व विद्यार्थ्यांना पेन, वही व प्रॅक्टिस नोट्स मोफत. हस्ताक्षर तज्ज्ञ श्री पांडुरंग चोपडे सर. कार्यशाळेची तारीख दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस. वेळ दुपारी चार ते सहा वाजेपर्यंत. मित्रांनो, नाव नोंदणी सुरू आहे. विना नाव नोंदणी प्रवेश दिला जाणार नाही. तुमच्या अक्षरात जादू आणा, आजच नाव नोंदणी करा. संपर्क नव्याण्णव तेवीस साठ एकसष्ट एकोणीस तसेच नव्वद सदुसष्ट एकवीस एकोणीस सत्तावन्न तसेच त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो सात तेवीस एकाहत्तर. आमचा पत्ता winners coaching class, Antule Nagar, Adarsh college road, Akola bypass, Hingoli. धन्यवाद.